राज्यातील बाजार समित्यांनी एक दिवसाचा लाक्षणिक संप पुकारलाय. तर पुण्यातील छत्रपती शिवाजी मार्केट यार्डातील कामगार संघटना या बंदमध्ये सहभागी झाल्यात. तर आज सकाळपासूनच या यार्डातील कामकाज पूर्णपणे बंद ठेवण्यात आलंय. तसंच शेतकऱ्यांनी शेतीमाल विक्रीसाठी पाठवू नये असं आवाहन देखील बाजार समितीकडून करण्यात आलंय. पुण्यातील मार्केट यार्ड आज सकाळपासूनच बंद असल्यामुळे या ठिकाणी शुकशुकाट पाहायला मिळतोय. तर या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांनी.
माथाडी कायद्याची राज्यात संपूर्ण ठिकाणी अंमलबजावणी व्हावी, तसंच बाजार समितीचं केंद्रीयकरण जे असलेलं विधेयक आहे ते मागे घेण्यात यावं, यासाठी आज बाजार समितीकडनं राज्यव्यापी बंद पुकारण्यात आलेला आहे. आपण सध्या पुण्यातील मार्केट यार्डमध्ये आहोत आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी सकाळच्या वेळेला मोठी गर्दी पाहायला मिळते. मात्र आज चित्र जे आहे ते उलटं आहे. या ठिकाणी अतिशय शुकशुकाट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. फळ बाजार असेल किंवा फुल बाजार असेल किंवा भाजी मार्केट असेल, या ठिकाणी सगळे जे दुकानदार आहेत त्यांनी ते सगळ्यांची दुकानं जी आहेत ती आज सकाळपासूनच बंद ठेवलेली आहेत. शेतीमाल करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे, तुमचा शेतीमाल जो आहे तो या ठिकाणी आणू नका म्हणून. जो कायदा आहे तो संपूर्ण राज्यात जोपर्यंत लागू होत नाही तोपर्यंत आक्रमक पावित्र्य घेतलेले जे सगळे बाजार समितीचे सदस्य आहेत त्यांनी आजचा एक दिवस लाक्षणीय बंद ठेवण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी सगळे दुकानदार जे आहेत त्यांनी सगळे गाळे जे आहेत ते बंद ठेवलेले आहेत. कॅमेरामन आदर्श कटकेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.